नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, पहिला व्हिडिओ आपण रानभाज्यांची ओळख भाग 1 या भागाला आपण प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. आपले प्रचंड आशीर्वाद मिळालेले आहेत आणि त्यामुळे आपण रानभाज्यांची ओळख भाग 2 स्पेशली आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर या भागामध्ये विशेष करून आपण पावसाळ्यातील आरोग्यवर्धक रानभाज्या ॲड केलेल्या आहेत. तर असा हा भागसुद्धा आपल्याला नक्कीच आवडेल. तर असा नाविन्यपूर्ण भाग आपण बनवलेला आहे. या भागामध्ये आपण पावसाळ्यातील ज्या आरोग्यवर्धक रानभाज्या आहेत त्या ॲड केलेल्या आहेत. तर अधिक वेळ वाया न घालता आपण बघूया. तर मित्रांनो, त्यातली पहिली रानभाजी आहे डोमळी किंवा फोडशी किंवा कोळू किंवा त्याला विशेष नाव आहे सफेद मुसळी. तर अशी ही भाजी आपल्याला दिसायला असते. ही भाजी विशेष करून पाऊस पडल्यानंतर अगदी 7 ते 8 दिवस मध्येच वरती येते आणि पावसाळ्यात आपल्याला ही विशेष करून खायची असते ही भाजी. तर पहिल्या पावसामुळे ही भाजी उगवत असते आणि त्याच्यामुळे ह्या भाजीमुळे पावसाळ्यामध्ये जी आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची आहे ती या भाजीमुळे वाढत असते. आणि ज्या पुरुषांना शारीरिक कमजोरी आहे त्यांनी ही भाजी खायची आहे किंवा याचं चूर्ण मिळतं, तर हे चूर्ण आपल्याला कुठेही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळतं. तर हे चूर्ण घेऊन आपण आपली जी काही शारीरिक कमजोरी आहे किंवा आपण अशक्त असाल तर हे चूर्ण खायचं आहे, आपल्याला नक्कीच स्फूर्ती येते. अशी पावसाळ्यात पहिल्यांदाच येणारी रानभाजी डोमळी, फोडशी, कोळू किंवा सफेद मुसळी अशा अनेक नावाने ओळखली जाते. याचे दोन प्रकार आहेत, एक आहे डोंबळीचा मामा आणि दुसरी ही फोडशी. तर डोंबळीचा मामा हा खूप कडवट असतो, तर तो आपल्याला अचूक ओळखून या भाजीपासून वेगळा करायचा असतो. त्याचं एक जरी पान पडलं या भाजीमध्ये तरी भाजी कडवट होते. असं ही भाजी अचूक ओळखून ती आपल्याला बनवायची असते. त्यानंतर पुढील रानभाजी आहे उंदीरकाणी किंवा बोफणी किंवा बोफळी अशा 2 ते 3 नावाने ओळखली जाणारी ही भाजी. तर ही भाजी खूप इंटरेस्टेड अशी भाजी आहे. याला उंदीरकाणी का म्हणतात, तर याचं जे पान आहे हे अगदी उंदराच्या कानासारखं दिसतं आणि त्यामुळे हिला उंदीरकाणी असं म्हणतात. तर ही भाजी खूप दुर्मिळ आहे, कुठेही आपल्याला पटकन सापडत नाही.
तर आपल्याला विशेष एकाच ठिकाणी कुठेतरी ते असं अगदी वेल असतं आणि त्या ठिकाणी वर्षानुवर्षे भाजी उगत असते. तर अशी आपल्याला दुर्मिळ ही रानभाजी आहे, कुठेही मिळत नाही. तर अशी ही भाजी आपल्याला खायची असते. ही भाजी विशेष करून श्वेतप्रदरासाठी आणि जी शारीरिक कमजोरी आहे ही वाढवण्यासाठी ही भाजी गुणकारी आहे. ज्या बांधवांना शारीरिक कमजोरी आहे त्यांनी ही भाजी खायची आहे, त्याच्यासाठी ही भाजी गुणकारी आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे चित्रूक. चित्रूक ही रानभाजीसुद्धा पाऊस पडल्यानंतर त्याला लगेच हिरवी पालवी फुटत असते. तर अशी ही भाजी एकमेव अशी भाजी आहे, याची प्रकार नसल्यामुळे आपल्याला अचूक ओळखता येते. आणि विशेष करून पाऊस पडल्यानंतर जी पहिली कोवळी पालवी फुटते ही पालवी आपल्याला भाजीसाठी घ्यायची असते. तर अशी या भाजीची ओळख आहे. हे बघा, असे सफेद फुलं असतात, त्यानंतर अशी हिरवीगार पानं, अशी आपल्याला ही भाजी अचूक ओळखता येईल. त्याचप्रमाणे ही भाजी विशेष करून आपले हातपाय दुखत असतील किंवा गालफुगी झालेली असेल आपल्याला किंवा हातपायांना सूज असेल तर यासाठी ही भाजी आपल्याला खायची आहे. ही सुद्धा खूप चांगली अशी चवीने लागणारी रानभाजी आहे. त्यानंतर तिसरी रानभाजी आहे मित्रांनो बाफळी. ही बाफळीसुद्धा या कोळू किंवा फोडशीसारखीच पाऊस पडल्यानंतर लगेच 7 ते 8 दिवसांनी हिला पानं हिरवीगार होतात आणि त्यानंतर लगेच हिची भाजी आपल्याला खायला तयार होते. अगदी निबर झाली तर भाजी खूप कडवट लागते आणि त्यामुळं अशी बघा याचीसुद्धा प्रकार नसल्यामुळे आपल्याला अचूक ओळखता येते. ही सुद्धा पावसाळ्यातच आपल्याला मिळणारी रानभाजी आहे बाफळी. ही आपल्याला विशेष करून पोटाच्या विकारासाठी खायची असते. पोटदुखी असेल किंवा पोटामध्ये जंत असतील तर ही भाजी खायची आहे. त्याचप्रमाणे सर्दी खोकला होत असेल तर याला खूप छान असं बीज येतं, हे बीज कुटून याची चटणी बनवून खातात. गुजरातमध्ये या भाजीला खूप मागणी असते. आमचे बांधव खूप गुजरातमध्ये ही भाजी घेऊन जातात आणि तिथे मोठ्या प्रमाणात आर्थिक सहाय्य या भाजीपासून आपल्याला मिळत असतं. अशी ही दुसरी रानभाजी बाफळी. त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे धोदडा किंवा लोत. तर हा धोदडा हा सुद्धा पाऊस पडल्यानंतर 15 ते 20 दिवसाने जमिनीतून वरती निघतो आणि जी कोवळी पानं असतात ही कोवळी पानं आपल्याला भाजीसाठी घ्यायची असतात, त्याची भाजी खायची असते. तर याचे 3 प्रकार आहेत. त्याच्यातला पहिला हा आहे हिरव्या देठाचा धोदडा. तर हा हिरव्या देठाचा धोदडा शक्यत्वर आमच्याकडे भाजी म्हणून खातात. त्यानंतर हा जो काळा देठाचा धोदडा आहे हा शक्यत्वर आमच्याकडे भाजी खात नाही. जर आपल्याकडे खात असतील तर निश्चितच कॉमेंट करावं. त्याचप्रमाणे तिसरा जो प्रकार आहे तो आहे सुरण. तर बघा असा दिसायला सुरणकंद, या सुरणकंदाची आपण भाजी बनवतो. त्याचप्रमाणे कोवळी पानं आहेत याचीसुद्धा आपण भाजी बनवत असतो. तर असा हा धोदडा किंवा लोत हा सुद्धा खूप छान असा लागणारा सगळ्यात भारी भाजी लागते. याची आळू किंवा तेराच्या पेक्षाही छान अशी याची भाजी बनते. तर अशी ही पुढची रानभाजी आहे धोदडा. त्यानंतर मित्रांनो, ही भाजीसुद्धा आपल्याला पावसाळ्यामध्ये जी आपली रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढवण्यासाठी खायची आहे, कारण ही सुद्धा आपल्याला पाऊस सुरू होण्याच्या आधीच ही भाजी मिळत असते. तर मित्रांनो, आपण या सर्व रानभाज्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. या भाज्या कशा बनवाव्या याचं सर्व व्हिडिओज आपण बनवलेले आहेत. वरती आय बटनमध्ये हे सर्व व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. त्याचप्रमाणे त्या कशा बनवाव्यात त्यासुद्धा त्यांचे आयुर्वेदिक महत्त्व, त्यांची ओळख अचूकपणे दाखवलेली आहे. तर आपण या आय बटनमध्ये जाऊन त्या व्यवस्थितपणे सविस्तर बघू शकतात. त्यानंतर मित्रांनो, पुढील रानभाजी आहे करटुले किंवा करटुले किंवा कटवल अशा अनेक नावाने ओळखली जाणारी ही रानभाजी आहे. ही भाजी सगळ्यात ताकदवर अशी रानभाजी आहे. जगातील सर्वात ताकदवर रानभाजीमध्ये या भाजी मोडली जाते, कारण या भाजीचे सर्वच घटक खूप आरोग्यदायी आहेत, खूप आयुर्वेदिक महत्त्व देणारे आहेत. कारण या भाजीमध्ये सगळेच घटक आपल्याला मिळत असतात. अगदी मधुमेह असणारी व्यक्ती किंवा ज्यांना रक्त नाही आहे अशी व्यक्ती, कॅल्शियम, लोह, त्याचप्रमाणे नैसर्गिक घटक भरपूर प्रमाणामध्ये आणि औषधी गुणधर्म असणारी रानभाजी आहे. आणि त्यामुळे या भाजीला जगातील सर्वात ताकदवर रानभाजी असं म्हटलं गेलेलं आहे, कारण ही भाजी आपल्याला सगळ्याच आजारांवर गुणकारी अशी रानभाजी आहे. अशी बहुगुणी रानभाजी करटुले, काटवल किंवा करटुले अशी ही भाजी आपल्याला सांगता येईल. तर याचे तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार जो आहे तो आहे या प्रकारचा, तर याची फुलं जे आहे ते छोटे असतात. आणि दुसरा प्रकार आहे त्याची जी फुलं आहेत ते खूप मोठी असतात, या बघा असं दिसत असतील आपल्याला असं. आणि तिसरा जो प्रकार आहे तो मेल म्हणून आपण ओळखतो किंवा पुरुष करटूल, याला कोणत्याही प्रकारचं फळ येत नाही, परंतु या करटुलाचा जे फळधारणा आहे या फळधारणेमध्ये खूप मोठा रोल आहे. जर दोन्ही करटुला आपल्याला एकाच ठिकाणी लावावी लागतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये करटुलामध्ये फळधारणा होते, कारण मेल आणि फिमेल अशी दोन्ही करटुले आपण जवळजवळ, त्याच्यामुळे त्याचं परागीभवन मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि त्यामुळे करटुलाच्या फळांमध्ये धारणा जास्त करून होते. करटुले पिकून जात नाही आणि करटुले चांगल्या प्रकारे येतात आणि त्यामुळे मेल आणि फिमेल ही नेहमी जवळजवळ लावायची आहेत. त्यानंतर पुढची रानभाजी आहे पातूर किंवा गुनगुनिया, याला आमच्याकडे गुनगुन्या म्हणतात. तर ही भाजीसुद्धा अगदी पाऊस पडल्यानंतर जिथे भाताचं शेत असेल त्या भाताच्या शेतामध्ये किंवा दलदलच्या भागामध्ये उगवत असते. आणि याची जी पानं आहेत ही पानं आपल्याला या प्रकारे डिऱ्या डिऱ्या तोडून घ्यायची असतात. मित्रांनो, या पातूरसारखेच दोन गवत दिसायला असतात, एक माखा आणि हे एक दुसरं गवत. तर हे गवत आणि माख्यामध्ये असा पुष्कळसा फरक आहे आणि गुनगुन्याच्या भाजीमध्ये. तर अशी गुनगुन्याची भाजी आपल्याला पोटाच्या विकारासाठी खायची आहे. त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ही भाजी खायची आहे.
त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे कोरळ किंवा कुरू किंवा कांचन. तर या कांचनचे जर प्रकार पाहिले तर आपल्याला चार प्रकार बघायला मिळतात. श्वेतकुरू, सफेद कांचन, जांभळा कुरू, त्यानंतर पिंक कलरमधलं असलेला आणि थोडं भुरकट कलरमधलं, असं चार प्रकार या कुरूचे पडतात. तर या कुरूचे आपल्याला चारही प्रकार भाजी म्हणून आपण खात असतो. तर याची या प्रकारे कोवळ्या कोवळ्या डिऱ्या तोडून आपल्याला त्याची भाजी बनवायची असते. तर ही भाजी विशेष करून आपल्याला विविध प्रकारचे पोटाचे विकार असतील, सर्दी असेल किंवा रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ही भाजी आपल्याला खायची असते. तर अशी कांचनार किंवा कुरू किंवा कांचनची भाजी ही सुद्धा पावसाळ्यात पाऊस पडल्यानंतर आपल्याला एका महिन्यानंतर त्याची जी हिरवी पालवी असते तर ही हिरवी पालवी आपल्याला खायची असते. या प्रकारे आपल्याला ही भाजीसुद्धा खूप छान चवीने लागत असते. त्यानंतर पुढची रानभाजी आहे मित्रांनो फांग. तर या फांगाचे दोन प्रकार पडतात. एक असतो हिरवा टिपका असलेला फांग आणि दुसरा आहे काळा टिपका असणारा फांग. तर दोघंही प्रकार आपण भाजी म्हणून खातो. दोघंही प्रकार एकमेकामध्ये मिक्स जरी झाले तरी खूप छान अशी याची भाजी लागते. त्यानंतर याचं जर महत्त्व पाहायचं असेल तर आपल्याला पोटाच्या विकारासाठी ही भाजी खायची आहे. तर अशा प्रकारचे आपल्याला हा जो फांग आहे हा आपल्याला दिसत असेल तर असं खूप छान अशी पावसाळ्यामध्ये येणारी ही भाजी. त्यानंतर पुढची भाजी आहे सफेद कुडा. या कुड्याचे दोन प्रकार पडतात, दही कुडा आणि काळा कुडा. तर काळा कुडा हा आपण भाजी म्हणून खात नाही आणि सफेद कुडा हा आपण भाजी म्हणून खातो. तर याची जी फुलं आहेत ही फुलं या प्रकारे दिसायला आहेत. तर या फुलांची आपण विशेष करून भाजी खात असतो. याची भाजी आपल्याला खास करून पोट दुखत असेल, पोटाचे विकार असतील तर या पोटाच्या विकारांसाठी आपल्याला खायची आहे. तर अशी पावसाळ्यात येणारी रानभाजी सफेद कुडा. तर अशी पुढची रानभाजी आहे तेलपाट, उळश्या, चाईचा मोर किंवा शेडवेल अशा अनेक नावाने ओळखली जाणारी रानभाजी आहे. तर या भाजीचे सुद्धा प्रकार नसल्यामुळे आपल्याला एकच प्रकार आहे, त्यामुळे आपल्याला तो इझिली ओळखता येतो आणि आपल्याला त्याची भाजी मिळत असते. तर या भाजीचे आपल्याला सगळे प्रकार खायला मिळतात. त्याचं कंद असेल, वेल असेल किंवा पानं असतील किंवा सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये याला खूप छान असं मोर येतं. तर हे मोरसुद्धा विशेष करून भाजीसाठी प्रसिद्ध आहे. तर सगळ्यात जास्त याचं जे मोर आहे हे खाल्लं जातं, परंतु याचे सगळेच भाग आपण भाजी म्हणून खात असतो. तर ही चाईची जी भाजी आहे ही विशेष करून आपल्याला जी पावसाळ्यामध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढवण्यासाठी खायची आहे. त्याचप्रमाणे याच्यापासून आपल्याला नैसर्गिक घटक खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असतात. तर अशी ही रानभाजी चाई, तेलपाट किंवा उळश्या. त्यानंतर पुढची रानभाजी आहे तेरा. तर सगळ्यांच्या परिचयाची असणारी ही रानभाजी तेरा ही अगदी आळूसारखीच दिसायला असते, परंतु आळूपासून थोडी वेगळी, कारण आळू हा मोठ्या पानांचा आहे आणि तेरा हा छोट्या पानांचा आणि त्याला टिपके असतात. तर हा विशेष करून पावसाळ्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक घटक देणारा आहे. याच्यापासून आपल्याला नैसर्गिक घटक, त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपल्याला हा खायचा असतो. तर अशी ही रानभाजी 13 याचे प्रकार नसल्यामुळे आपल्याला अचूक ओळखता येतो आणि आपल्याला बाजारातसुद्धा ही भाजी इझिली अवेलेबल होते. तर अशी ही रानभाजी 13. त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे टाकळा, तरवट किंवा तुरठा अशा 3 ते 4 नावाने ओळखली जाणारी ही रानभाजी. ही खूप उपयुक्त अशी रानभाजी आहे. विशेष करून हा टाकळा आपल्याला गुडघेदुखी असेल किंवा सांधेदुखी असेल, हातपाय दुखणं असेल याच्यासाठी खायचं आहे. अगदी लहान बाळांना सर्दी झाली असेल तर याचा रस काढून नाकात टाकलं जातं, सर्दी गायब होते. त्याचप्रमाणे अगदी याच्यामध्ये मेथीसारखे गुणधर्म असल्यामुळे ज्यांचे खूपच हाडं दुखत असतील किंवा सांधे दुखत असतील तर त्यांनी याचे जे बीज असतं हे बीज काढून त्याचं चूर्ण बनवायचं आणि हे चूर्ण कॉफीसारखं बनवून प्यायचं. तर हातपाय दुखणं असतील किंवा सांधेदुखी असतील थांबतं. तर असं याचं जे बीज आहे हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकलं जातं आमच्याकडे. याचं साधारणपणे 40 ते 50 रुपये किलोने आमच्याकडे हे बीज विकलं जातं. तर अशा या टाकळ्यापासूनसुद्धा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत होते. याचे 2 प्रकार आहेत. त्याच्यातला पहिला प्रकार आपण हा भाजी म्हणून खातो, दुसरा प्रकार मला माहिती नाही, आपल्याकडे निश्चित खात असतील तर मला कॉमेंटमध्ये सांगावं. असं या ठिकाणी टाकळा या रानभाजीची आपण माहिती घेतली. त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे पुनर्नवा. पुनर्नवा किंवा याला खापरखुटी किंवा वसू असं देखील म्हणतात. तर याचे 2 प्रकार आहेत, सफेद फुलावाला पुनर्नवा आणि यानंतर पिंक कलरमध्ये असणारा पुनर्नवा. तर ह्या भाजीचं खूप महत्त्वाचं असं रोल आहे, कारण या नावातच पुनर्नवा म्हणजे आपल्याला पुन्हा पुन्हा नव्याने जीवन देणारी रानभाजी आहे. ही भाजी खाल्ल्यामुळे आपल्या ज्या त्वचाच्या मधल्या पेशी आहेत, ज्या निर्जीव पेशी आहेत, त्या निघून जातात आणि आपली त्वचा टवटवीत होते, चेहरा अगदी तरुणसारखा दिसायला लागतो. अशी ही भाजी पुनर्नवा, आपल्याला नवीन जन्म देणारी ही रानभाजी पुनर्नवा. तर अशी आपल्याला खूप छान अशी ही भाजी चवीने असते. तर ही सुद्धा पाऊस पडल्यानंतर लगेचच 7 ते 8 दिवसाने त्याचं जे वेल आहे ते पसरायला लागतं. त्यानंतर पुढची रानभाजी आहे दोडी किंवा जिवती. तर ही सुद्धा पाऊस पडल्यानंतर 20 ते 25 दिवसाने हिला खूप छानशी अशी फुलं लागायला लागतात. ते बघा अशी दिसायला फुलं आहेत. तर याचेसुद्धा प्रकार नसल्यामुळे ही फुलं आपल्याला अचूक ओळखता येतात, कारण ही रानभाजी आपल्याला 20 ते 25 दिवसच मिळत असते, वर्षभर मिळत नाही. तर अशी ही फुलं आपल्याला तोडून घ्यायची असतात आणि या फुलांची आपल्याला भाजी बनवायची असते. तर ज्या महिलांना श्वेतप्रदराचा त्रास आहे त्या महिलांनी ही भाजी खायची आहे. श्वेतप्रदरामध्ये आराम मिळतो. तर अशी ही फुलं खूप आयुर्वेदिक अशी फुलं आहेत. मित्रांनो हा व्हिडिओ खूप मोठा होतो आहे आणि त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण 2 भाग करणार आहोत. भाग 3 सुद्धा आपण पावसाळी रानभाज्यांची ओळख बनवणार आहोत. तर मित्रांनो आपल्या पूर्वजांनी जवळजवळ 3000 रानभाज्यांचा शोध लावलेला आहे आणि त्यामुळे ह्या भाज्या आपण टिकवल्या पाहिजेत, वाचवल्या पाहिजेत आणि त्याचं संवर्धन केलं पाहिजे, हाच माझा उद्देश आहे. आणि त्यामुळे पुढील पिढीला या रानभाज्या नक्कीच पोहोचतील. तर मित्रांनो, असा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नक्कीच या भाज्या आपल्या मित्रांना, आपल्या सहकाऱ्यांना किंवा आपल्या नातेवाईकांना पोहोचवा, हाच माझा उद्देश आहे. त्यानंतर ह्या भाज्या टिकवा, त्यांचं संवर्धन करा आणि नक्कीच आपल्या पुढच्या पिढीला माहिती होतील यात शंका नाही. तर भेटूया पुढच्या नवीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्थ, आनंदित राहा आणि स्वतःची काळजी घ्या.